उलवे आणि आजूबाजूचा परिसर सध्या डेब्रिज माफियांना आंदण दिलाय काय, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. उलवे, गवांड, जासई अशा विविध भागात डेब्रिजचे डोंगर उभे राहत आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जासई गावाजवळ चक्क वन विभागाच्या कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावरच डेब्रिजचा नवीन डोंगर तयार होत असून मुंबईतील डेब्रिज अटल सेतू मार्गे नवी मुंबईत आणून या ठिकाणी टाकला जातोय. वन विभागाच्या डोळ्यासमोर असे प्रकार घडत असून वन विभागाचे अधिकारी कारवाई करण्यास का टाळाटाळ करतायत, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे अशा डेब्रिज माफिया, त्यांना साथ देणाऱ्या विविध विभागातील भ्रष्ट अधिकारी, यात अप्रत्यक्ष सहभागी असलेले काही स्थानिक नेते आणि काही ग्रामस्थ यांची देखील चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत असून आता कारवाई होते की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
उरण न्हावाशेवा या ठिकाणी गेल्या आम्ही जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून याच्यावरती फॉलोअप घेत आहेत. अनेक लेखी तक्रारी केलेल्या आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की हे डेब्रिज कुठून येत आहे. मुंबईमधून जी घाण आहे, देवनारच्या इथून, वडाळ्याच्या इथून जे मेट्रोचे जे कामं चालू आहेत आणि जो डेब्रिज, काळा डेब्रिज कुठेही टाकायची सरकारी कोणतीही परवानगी नसताना उलवेमध्ये, नाव्यामध्ये, जासईमध्ये, गव्हाणमध्ये, वहाळमध्ये, उरणमध्ये सर्व ठिकाणी हा डेब्रिज सिडको अधिकारी, वन अधिकारी यांच्या संगनमताने टाकला जात आहे व त्यांचे खिसे गरम होत आहेत. आता आम्हाला समजत येत नाही की हे कायमस्वरूपी कारवाई कधी करणार आहेत. प्रत्येक पावसाळ्यामध्ये आपण पाहता की संपूर्ण रस्ते हे भरलेले जातात, संपूर्ण इमारतीमध्ये पाणी घुसत आहे. नागरिकांच्या शेकडो हजारो तक्रारी आमच्याकडे येत आहेत व तुम्ही देखील त्याच्यामध्ये पाठपुरवठा करत आहात.